नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष. आ.
नमस्कार, मी R J Priya, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. मित्रांनो, कारगिल युद्धात स्वतःच्या प्राणांची आहुती देणाऱ्या पराक्रमी शेरशहा, याचबरोबर कारगिल युद्धाच्या विजयाचा शिल्पकार म्हणजेच कॅप्टन विक्रम बत्रा. कारगिल युद्धाच्या विजयाच्या शिल्पकारांपैकी एक कॅप्टन विक्रम बत्रा हे भारतीय सैन्यामधील अत्यंत शूर सैनिक होते. त्यांचा जन्म नऊ सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी हिमाचल प्रदेशच्या पालमपूर या ठिकाणी झाला. एकोणीसशे नव्याण्णव साली जेव्हा कारगिल युद्धाच्या वेळी पाकिस्तानने भारताच्या भूमीवर कब्जा केला होता, तेव्हा त्यावेळी लेफ्टनंट असलेल्या विक्रम बत्रा यांना एकोणीस जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी म्हणजेच कारगिल युद्ध सुरू झाल्यानंतर पाच आठवड्यांनी शिखर पाच हजार एकशे चाळीसवर परत ताबा मिळवण्याची ऑर्डर दिली. शिखर पाच एकशे चाळीसच्या शिखरावर पाकिस्तानी सैन्याचा कॅम्प होता, ज्यात अनेक सैनिक त्या शिखराच्या सुरक्षेसाठी पाकिस्तानने ठेवले होते. अनेक प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत बत्रा आणि त्यांचे साथीदार शिखरावर सही सलामत पोहोचले व त्यांनी ते शिखर काबीज केले. त्यावेळी बत्रा आनंदाने बेस कॅम्पवर असलेल्या त्यांच्या कमांडरला म्हणाले होते, ये दिल मांगे मोर. विक्रम बत्रा यांना त्यांच्या साथीदारांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अगदी उत्साहाने आणि भरभरून साथ दिली.
त्यांचं शिखर काबीज करण्याचं मिशन हे भारतीय इतिहासातील सर्वात कठीण मिशन समजलं जातं. शत्रू सैन्यामध्ये त्यांचा इतका दरारा होता की पाकिस्तानी सैन्यात जेव्हा सांकेतिक शब्दात संदेशांची देवाणघेवाण चालत असे तेव्हा बत्रा यांचा उल्लेख शेर शाह असा केला जात असे. शिखर पाच एकशे चाळीसमध्ये टायगर हिल काबीज केल्यानंतर भारताची काश्मीर खोऱ्यात पकड मजबूत झाली. हे ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर बत्रांनी त्यांच्या वडिलांना फोन करून कळवले होते की त्यांनी त्यांची जबाबदारी यशस्वीपणे पूर्ण केली आहे. तेव्हा त्यांना माहीत नव्हते की त्यांच्यावर ह्यापेक्षाही मोठी व कठीण जबाबदारी देण्यात येणार आहे. शिखर पाच एकशे चाळीस काबीज केल्यानंतर बरोबर नऊ दिवसानंतर बत्रांनी अजून एक फोन करून सांगितले की ते एका तातडीच्या मिशनवर जात आहे. त्यांच्यावर शिखर चार आठशे पंच्याहत्तर परत काबीज करण्याची महत्त्वाची जबाबदारी सोपवली होती. हे शिखर काबीज करणे अत्यंत कठीण होते, कारण ह्या शिखरावर म्हणजेच सोळा हजार फुटांवर पाकिस्तानी सैन्य दबा धरून बसले होते आणि हे शिखर चढाई करण्यास अत्यंत कठीण होते. त्यात भर म्हणजे धुके आपल्या सैनिकांची चढाई आणखी कठीण करीत होते. ह्या मिशनवर गेल्यानंतर ते परत घरच्यांशी संपर्क साधू शकले नाहीत. शिखरावर दबा धरून बसलेल्या शत्रू सैन्याला विक्रम बत्रा आणि त्यांच्या साथीदारांच्या आगमनाची कुणकुण लागली आणि त्यांनी जोरदार हल्ला केला. ह्या हल्ल्यात बत्रा गंभीर जखमी झाले. त्यांचे सहकारी अनुज नय्यर यांनी अखेरच्या श्वासापर्यंत शत्रूशी लढा दिला. सात जुलै एकोणीसशे नव्याण्णवची ती रात्र होती. आठ जुलै एकोणीसशे नव्याण्णवच्या सकाळी भारताने शिखर चार आठशे पंच्याहत्तर देखील काबीज केले, परंतु विक्रम बत्रा यांना मात्र गमवावे लागले. यानंतर विक्रम बत्रा यांना त्यांच्या शौर्यासाठी मरणोत्तर भारतीय सैन्याचा सर्वोच्च सन्मान परमवीर चक्र ह्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कॅप्टन बत्रा हे अतिशय निर्भीड आणि आव्हानांना न घाबरणारे होते. भारतीय लष्करी छावणीमधल्या अनेक इमारतींना या शूर सैनिकांचे नाव दिले आहे. वयाच्या अवघ्या चोवीसाव्या पंचवीसाव्या वर्षी स्वतःच्या स्वार्थाचा, परिवाराचा, सुरक्षेचा कुठलाही विचार न करत केवळ मातृभूमीसाठी प्राण कुर्बान करणारे विक्रम बत्रा आपल्या तरुणांसाठी आदर्श निर्माण करून गेले आहेत. भारत मातेच्या ह्या थोर आणि अत्यंत शूरवीर सुपुत्राने आपले विक्रम हे नाव सार्थ केले. देशासाठी सर्वोच्च पराक्रम गाजवण्याचा त्यांनी विक्रम केला आणि शत्रू सैन्याचा पाडाव करून मगच प्राण त्यागला. अशा ह्या थोर पराक्रमी योद्ध्यास, भारताच्या सुपुत्रास शतशः वंदन. तर मित्रांनो, आज कॅप्टन विक्रम बत्रा यांचा स्मृती दिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ एम पी एस सी गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. आमचं व्यक्तिविशेष हे सत्र तुम्ही Spotify music app, Anchor F M, Radio Public आणि गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.